आणि चौदा तारखेला सकाळी अकरा वाजता बोनस जमा झाला नाही तर चौदा तारखेला अकरा वाजल्यापासून बेमुदत संप सुरू होईल. आणि त्याची सगळी जबाबदारी हे सहाय्यक कामगार आहेत, त्यांना मी सांगितलं, वारंवार आम्ही तुमच्याकडे येतोय, तुमच्याकडून आशा धरतोय, तुम्ही काय तर कराल म्हणतोय, पण तुमचं काय तसं हालचाल चिन्ह दिसत नाही. तुम्ही खरं म्हणजे फार गांभीर्याने घ्यायला पाहिजे, तुम्हाला अधिकार आहे. ते म्हणले ह्याच्या पूर्वी कधी आला नाही बोनस मागायला. आपण किमान वेतन मागायला आलो, ई एस I मागायला आलो, प्रॉव्हिडंट फंड मागायला आलो, कामगार कायद्याची अंमलबजावणी करा म्हणून सांगायला आलो. ते कुठे गेले? त्याच्यावर काय बोलत नाही भाऊ. जे केलं नाही त्याच्याबद्दल गप बसायचं आणि आता विचारायला आल्यावर तेवढंच धरायचं आणि आत्ताच आला.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.